ग्रंथांनी पिढ्या घडविल्या हेच ग्रंथांचे महत्त्व. आमदार संजय गायकवाड. गर्दे वाचनालयात झाली दोन दिवसीय ग्रंथोत्सवास सुरुवात. आपल्यात वाचन संस्कृती चांगली रुजली आहे. गेल्या काळात ग्रंथांनी पिढ्या घडविल्या हेच ग्रंथांचे महत्त्व आहे, असे मत आमदार संजय गायकवाड यांनी व्यक्त केले. जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयातर्फे आयोजित दोन दिवसीय ग्रंथोत्सवाच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. गर्दे वाचनालयाच्या सभागृहात चौदा आणि पंधरा मार्च रोजी दोन दिवसीय ग्रंथोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. उद्घाटन समारंभाला गर्दे वाचनालयाचे अध्यक्ष गोकुळ शर्मा अध्यक्षस्थानी होते. प्रमुख पाहुणे म्हणून छत्रपती संभाजीनगरचे सहाय्यक ग्रंथालय संचालक सुनील हुसे, जिल्हा माहिती अधिकारी गजानन कोटुरवार, अनिल बाविस्कर, उदय देशपांडे, प्राध्यापक डॉक्टर की वाघ, डॉक्टर राजेंद्र गनगे, साहित्यिक सुरेश साबळे यांच्यासह इतर उपस्थित होते. दरम्यान ग्रंथोत्सवाच्या उद्घाटनापूर्वी सकाळी शहरातील हुतात्मा स्मारकापासून ते गर्दे वाचनालयापर्यंत ग्रंथदिंडी काढण्यात आली. या ग्रंथदिंडीमध्ये विविध मान्यवर सहभागी झाले होते.
शिक्षण विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई, ग्रंथालय संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई, जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय, BULDHANA आणि या ठिकाणी येऊन बसावं. ग्रंथ आमचे साथी पाडगावकरांची अत्यंत सुंदर अशी कविता या ग्रंथ महोत्सवाच्या की आम्हा जन शब्दाची शस्त्रे, शब्दाची अस्त्रे यत्न करू, शब्दचे आमच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जन. दस्तावेज या ठिकाणी अत्यंत अमूल्य असा हा दस्तावेज या ठिकाणी.
सुनील कुमारजी हुसे, अनेक वर्षापासून याची जबाबदारी सांभाळणारे आमचे सातपुते काका, आदरणीय वाघ सर, सातवजी, साबळेजी, सर्व आमचे उदयदादा आणि आपल्या मानधनाबद्दल चर्चा केली होती. अजूनही हे झाड होतं.
पण त्या कार्यक्रमापासून आतापर्यंत ह्या कार्यक्रमापर्यंत एकही ग्रंथपाल माझ्याकडे त्याचा पाठपुरावा करता कोणी आला नाही, कोणीच आला नाही. आणि म्हणून हे असंघटितपणाचं पणामुळे कदाचित हे होऊ शकतं की आपण एकमेकाच्या संपर्कात फक्त एका दिवशी येतो, तो दिवस म्हणजे आजचा दिवस. आणि म्हणून आपल्या मांजरवाडीच्या विषयामध्ये निर्णय घेण्याकरता हा विषय पुढे गेलाच नाही. पण आता मी आपल्याला या निमित्तानं विनंती करेन की आचारसंहिता संपल्याबरोबर आपण जर काही चार पाच लोकांचा सहभाग असं समोर आला तर सन्माननीय उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांची भेट घेऊन आपण आपल्या वारी संदर्भात निर्णय घेऊ.